नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांच्या आपल्याला खूप खूप कमेंट आल्या की सर, एका ॲग्रोटेक कंपनी आहे, प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड एक कंपनी आहे, त्या कंपनीची माहिती सांगा. तर ही माहिती आपण आता सध्या आपण त्याचा रिव्ह्यू सांगणार आहोत, कारण आपण त्याचं इन्स्टॉलेशन सध्या आपल्या जवळपास एरियामध्ये कुठंही नाही. आपण ट्राय केला तिथे जाण्याचा आणि पण जिथे जिथे आपण गेलो तिथे ही प्रोग्रेसिव्ह ॲग्रो नावाची कंपनी आहे ती आपल्याला भेटली नाही. आपण तिथं प्रत्येक साईटवरती गेलो पण तिथं आपल्याला कुठेच ही कंपनी सध्या आपल्या जवळपास एरियामध्ये भेटली नाही. त्यामुळे आपण सध्या जे त्याचं माहिती आहे ते थोडीशी कंपनीची वेबसाईट आहे त्याच्यावरतीच सांगणार होतो आणि त्याचा टोल फ्री नंबरसुद्धा आपण ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक ही कंपनीचं काय काय आहे या वेबसाईटमध्ये ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर प्रोग्रेसिव्ह ॲग्रो टेक नावाची कंपनी जर असेल आणि इन्स्टॉलेशन जर तुम्ही निवडली असेल वेंडर लिस्टमध्ये तर त्याची माहिती मी लवकरच तुम्हाला ते पोस्ट करणार आहे. तिचं पॅनल कसे आहे, त्याचं सोलारचं जे टाटर कोणत्या कंपनीचं आहे, पाणी प्रेशर कसं आहे, त्याची संपूर्ण माहिती लवकरच मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण सध्या जवळपास आमच्या इकडे कुठंही जे प्रोग्रेसिव्ह ॲग्रो नावाचं जे कंपनी आहे ते सध्या इन्स्टॉलेशन नाही आहे. आणि जसं मला कुठे पण ते सोलार दिसेल मी तिथे जाऊन थोडीशी चौकशी करून तुम्हाला लवकरच माहिती देण्याचा प्रयत्न करेल. पण तोपर्यंत तुम्हाला ही प्रोग्रेसिव्ह ॲग्रो लिमिटेड आहे त्याची माहिती थोडक्यात म्हणजे बेसिक माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांचा टोल फ्री नंबर मी तुम्हाला देण्याचा आज प्रयत्न करणार होतो. शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रोग्रेसिव्ह ॲग्रो संदर्भात जर काही चौकशी करायची असेल तर मी तुम्हाला टोल फ्री नंबर देतो. त्या टोल फ्री नंबरवरती तुम्ही तिथे कॉल करून थोडी चौकशी करू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, ह्या कंपनीचं पूर्ण नाव प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आणि याचे काही रजिस्ट्रेशन नंबर वगैरे दिलेले आहेत. आणि ही जी मूळची कंपनी आहे ते छत्तीसगडची कंपनी आहे आणि ह्याची जी कॅटेगरी आहे तर ती कंपनी लिमिटेड बाय शेअर्स, म्हणजे ती शेअर्स पण घेते. आणि त्याच्यामध्ये जे कंपनीचे क्लास आहे ते प्रायव्हेट आहे, म्हणजे सरकारी म्हणजे गव्हर्नमेंट आहे का अशी, तर प्रायव्हेट आहे. आणि याचं जे रजिस्ट्रेशन ॲड्रेस आहे तो रायपूरचा आहे, म्हणजे छत्तीसगडचाच आहे. आणि ही सध्या महाराष्ट्रातसुद्धा काम करते ॲग्रोटेक नावाची कंपनी. आणि हिचे काही आपल्याला टोल फ्री नंबर वगैरे आणि काही हिची माहिती दिलेली आहे, ते पण आपण माहिती थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही जी कंपनी आहे तर हिचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला टोल फ्री नंबर देईल आणि टोल फ्री नंबर, त्या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता की सर वेंडर लिस्टमध्ये आहे का, याचं काही तुम्हाला जर काही कंप्लेंट असतील, याचे काही तुम्हाला अडचणी असतील ह्या कंपनी संदर्भात, तुमच्याकडे जर इन्स्टॉल असेल आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही टोल फ्री नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारणा करू शकता. तर तुम्ही पाहू शकता की टोल फ्री नंबर मी तुम्हाला सांगतो 048679159. ठीक आहे. तर परत एकदा मी टोल फ्री नंबर सांगतो की 0 4 टाईम 8679159. ठीक आहे, हा टोल फ्री नंबर आहे. आणि तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त जर माहिती पाहिजे असेल तर आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करू. याचे जे सोलार आहे ते सोलारच्या संदर्भात जे माहिती आहे तर ते पण आपण सोलारच्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करू की जे फुटेज आहे ते फुटेज पण आपण थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो की जेणेकरून जे फुटेज आहेत ते तुम्हाला इथं प्रोग्रेसिव्ह ॲग्रो टेक नावाची जी कंपनी आहे ते कशी आहे, त्याचे सोलार पॅनल कसे आहेत आणि ते शक्यतो किती दिवसात तुम्हाला पंप बसवून देते, तर ते पण आपण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर प्रोग्रेसिव्ह ॲग्रो नावाची ही कंपनी आहे. तर याच्या अंतर्गत तुम्हाला कंपनी निवडल्यापासून तुम्हाला 30 दिवसाच्या आत पंप बसवून मिळेल असं कंपनीचं वैशिष्ट्य दिलेलं आहे. आणि या कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे जालना येथे सर्व्हिसिंग सेंटर उपलब्ध आहे आणि काही अडचण आल्यास 3 दिवसात समाधान करण्यात येईल. ही एक ॲग्रोटेक नावाची कंपनी आहे, तिचं एक समाधानकारक उत्तर आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक नावाची कंपनी आणि तिचं magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत ही पण कंपनी आहे, ती वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये आहे. आणि त्या कंपनीचं निवडल्यापासून तुम्हाला 30 दिवसामध्ये हे सोलार आहे ते तुम्हाला सोलार बसवून मिळतं, पंप बसवून मिळतं. आणि ह्याचं जे वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे सर्व्हिस सेंटर जालना म्हणजेच आपल्या मराठवाड्यामध्ये जालना येथे सर्व्हिसिंग सेंटर आहे आणि काही अडचण आल्यास 3 दिवसात तुमचं जे समाधानकारक उत्तर आहे ते तुम्हाला इथं भेटतं असं पण आपल्याला सोशल मीडियावरती माहिती भेटते. आणि ही जे सोलार आहे ते सोलारसुद्धा तुम्हाला आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला. सोलार संदर्भात थोडीशी माहिती आहे आणि काही माहिती तुम्ही ॲग्रोटेक कंपनीची जे आहे ते सोशल मीडियावर पण पाहू शकता, त्याचे रिव्ह्यू पण तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला जे ॲग्रोटेक नावाची जी सोलारची कंपनी आहे तुम्हाला ती माहिती मिळवण्यास सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर इथं तुम्हाला पाहू शकता की ॲग्रोटेक नावाचा असा डॅशबोर्ड पण येतो. तुम्हाला जे सोलार आहे ही कंपनी CCTV सुद्धा प्रोव्हाइड करते की जेणेकरून तुम्हाला शेतामध्ये बसवण्यासाठी ते सोलारवरचे CCTV सुद्धा तुम्हाला कामाला येऊन जातील. तर त्यानंतर तुम्हाला ही जी कंपनी आहे तिथे घरावर सोलार आहे बसवण्यासाठी ती पण कार्यरत आहे. तुम्ही इथं फोटो पाहू शकता की जे सोलार आहे ते विहिरीच्या शेजारी सुद्धा तुम्हाला सोलार बसवलेलं इथं दिसतं. इथं मंदिरावरती सोलार आहे आणि हे जे ते पार्ट आहेत हे कंपनीचे काही इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे. आणि तुम्ही पाहू शकता की सौर बल्बसुद्धा ही कंपनी प्रोव्हाइड करते. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर या कंपनीच्या ह्याच्यामध्ये जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन सुद्धा आपल्याला इथं पाहायला भेटतं आहे, क्वालिटी भेटते. आणि त्यांनी असं विचारलं आहे की का का निवडावी ही कंपनी, तर क्वालिटी सर्व्हिस देते. ॲग्रोटेक नावाची ग्रीन एनर्जी कंपनी आहे. Leading solar company is Pune in India, offer the toilet rooftop solar power solution to optimize space and meet the demand effectively. ठीक आहे. तर जी क्वालिटी आहे ते रूफटॉप नावाचे जे आपलं सूर्यघर योजना आहे, ते सूर्यघर योजनेसाठी सुद्धा ही कंपनी काम करते. आणि ही कंपनी पुण्यामध्ये सुद्धा ह्या कंपनीचं ऑफिस आहे. आणि ही कंपनी याच्यासाठी निवडावी की जी क्वालिटी आहे, कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिपोर्ट आहे, म्हणजे experience unparalleled service from the solar Pune आणि solar panel, sorry, manufacturing in Pune, ensuring 100% customer satisfaction with top notch solar energy solution. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुमचे जे सोलार पॅनल आहे ते मॅन्युफॅक्चरिंग हे पुण्यामध्येच होते या कंपनीची. आणि तुम्हाला 100% कस्टमर सॅटिस्फॅक्शन, म्हणजे कस्टमरला 100% त्यांचं काम करून दिलं जातं असं पण म्हटलं जातं. बेस्ट प्रॅक्टिस इन टीम, तर यांनी असं हाऊस म्हणजे घरावरती जे सोलार आहे ते बसवण्यासाठी सुद्धा ही कंपनी काम करते. आणि हे तुम्ही पाहू शकता का कंपनी निवडावी, त्यांनी हे तीन त्यांचे पॉईंट दिलेले आहेत की क्वालिटी आहे, कस्टमर सॅटिस्फॅक्शन आहे, म्हणजेच क्वालिटीचं मटेरियल आहे आणि कस्टमर म्हणजे जे शेतकऱ्यांना आहे ते 100% तिथं त्यांना रिस्पॉन्स दिला जातो असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर सोलार इन्स्टॉलेशन प्रोसेस सुद्धा तुम्हाला दिलेली, तर स्टेप बाय वन आहे की तुम्ही एन्क्वायरी करू शकता. एन्क्वायरी केल्यानंतर साईट इन्स्पेक्शन होईल, प्रपोजल आहे, अप्रुव्हल प्रोसेस आहे, इन्स्टॉलेशन आहे, मेंटेनन्स आहे. ठीक आहे. जे ॲग्रोटेक नावाची कंपनी, तिचं जे सोलार इन्स्टॉलेशन प्रोसेस आहे ती कशी आहे, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला एन्क्वायरी करायची, त्यानंतर साईट इन्स्पेक्शन होणार, त्यानंतर प्रपोजल येणार आणि त्यानंतर अप्रुव्हल प्रोसेस होणार, इन्स्टॉलेशन होणार आणि मेंटेनन्ससाठी. ठीक आहे. तर एवढं तुम्हाला इथं पाहायला भेटतंय. ठीक आहे. तर आपण इथं एन्क्वायरीला जर टच हे केलं तर बघूया की काय होतंय का, तर नाही, इथं फक्त प्रोसेस दिलेली. खाली जर आपण स्क्रोल डाऊन केलं तर क्लायंट पार्टनर्स, तर ह्यांच्यामध्ये कोणचे कोणचे ॲग्रोटेकमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या काम करतात, क्लायंट आहेत, तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की भारत इलेक्ट्रॉनिक्स आहे, GSK आहे, कोईल ग्रीन आहे, पुन्हा किर्लोस्कर सोलार आहे, इंडियन ऑइल आहे, वन विभाग आहे, असे खूप कंपन्या आहेत तुम्हाला इथं पाहायला भेटतील की जी सोलारचं काम करतात. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सोलार आहे ते सोलारचं जे तुम्हाला टोल फ्री नंबर आहे, तो टोल फ्री नंबरसुद्धा तुम्हाला मी इथं स्क्रीनवरती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी देईल की जेणेकरून तुम्हाला सोलारची चौकशी करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर इथं दोन टोल फ्री नंबर आहेत, ते दोन टोल फ्री नंबर मी तुम्हाला पण सांगतो, त्याचा ॲड्रेस पण सांगतो. तर टोल फ्री नंबर आहे 7276227385 आणि दुसरा आहे 8888679159. हे दोन टोल फ्री नंबर आहेत, नोट करून घ्या. आणि तुम्हाला या ॲग्रोटेक ग्रीन सोलार एनर्जी अंतर्गत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या सोलारच्या जे ही साईट आहे याच्यावरती तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे आणि ह्याचे कॉन्टॅक्ट नंबर असतील, तुम्ही इथं तुमची चौकशीसाठी तुमचं नाव, नंबर, ईमेल ID आणि तुमचा मेसेजसुद्धा पाठवू शकता. तुम्हाला इथं काय पाहिजे, सोलार CCTV आहे, सोलार लाईट आहे, सोलार वॉटर पंप आहे, सोलार रूफटॉप सिस्टीम आहे, सोलार स्मार्ट होम आहे, सोलार वॉटर हीटर आहे. ठीक आहे. आणि एन्क्वायरीसाठी तुम्ही इथं कॉल करू शकता. तुम्हाला इथं <clears throat> number दिसेल, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मेल देईल. सपोर्टसाठी ईमेल ID आहे, रजिस्ट्रेशन ऑफिस आहे हडपसर पुणेला आहे आणि म्हणजे तुम्हाला इथं पुणे कॉर्पोरेट ऑफिस आहे, रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, म्हणजे तुम्ही दोन जागेवरती व्हिजिट करू शकता. तुमचं इथं पूर्ण माहिती भरून तुम्ही ॲग्रोटेक कंपनीला पाठवू शकता. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण सांगण्याचा प्रयत्न केला की आपण साईटवर तर व्हिजिट करू शकलो नाही, कारण की आपल्याला जे साईटवरती सध्या ॲग्रोटेक नावाचं कुठंच पंप भेटला नाही, सोलार पॅनल भेटलं नाही आणि लवकरच आपण त्याचा व्हिडिओ पण आपण लवकरच पोस्ट करूया. तर तुम्ही पाहू शकता की सोलारच्या वॉटर संदर्भात आपण साईटवर थोडंसं माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ॲग्रोटेक संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही साईटवरती जाऊन चेक करू शकता. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सोलारचं जे कंपनीचा टोल फ्री नंबर आहे तिथं तुम्ही चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला परफेक्टली तिथं माहिती भेटून जाईल. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जे सोलार आहे, ॲग्रोटेक सोलार आहे, त्यांच्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून आपण तिथे चौकशी करणार आहोत. आणि तुमचे काय प्रश्न असेल तर ते कमेंट करा, जेणेकरून आम्ही ते तुमची कमेंट तिथे आम्ही ते त्यांना सोडवण्याचा सांगण्याचा प्रयत्न करू आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.